नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शब्द मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करू. स्वाती शॉपच्या चाव्या सारंगच्या हातात देऊन किचनमध्ये येते. मावशी स्वयंपाक करत असते, ती मदत करते. आज तिच्या हाताने बासुंदी करून देवीला नैवेद्य दाखवते. सारंग डायनिंग टेबलवर येतो. आज डॅड शॉपला येणार नाही येणार आहे का? आज उशिरा येणार. स्वातीचे बाबा येणार आहेत, त्यांच्याबरोबर जेवण करून त्यांना शॉपला घेऊन जाणार आहेत. स्वाती सारंगला ताट करून दे, स्वातीची आई म्हणाली. सारंगला स्वाती ताट करते. आज स्पेशल बासुंदी मॉम, मी रात्री घेणार, आता नको. शॉपला स्तुती स्तुती येणार. तो वाटी बाजूला काढून ठेवतो. आज स्वातीने बनवले आहे. नवीन सुनेला आल्या आल्या कामाला लावले. मी अगोदरच सांगितले, आम्ही फिरून येईपर्यंत स्वाती कोणतेच काम करणार नाही. स्वाती तिरकस हसू गालावर आणून वाटी उचलायला जाते तर तो तिचा हात पकडून सॉरी म्हणतो. इथे कोणते नाटक नको म्हणून ती गालातच हसते आणि आपला हात सोडायला लागते. तो हात सोडतो आणि बासुंदीची वाटी तोंडाला लावतो आणि परत खाली ठेवतो. जेवण करता करता सारंग सतत स्वातीकडेच पाहत असतो. स्वाती सासूसमोर हसून सारंगला वाढत असते. ते पाहून मावशी आणि स्वातीची आई एकमेकांकडे पाहून गालातच हसतात. सारंग जेवण करून उठतो. मॉम, शॉपच्या चाव्या दे, मी निघतो आता. आजपासून ही जिम्मेदारी स्वातीला द्यायची दिली आहे. छान, सून घरात यायची वाट होती. आता तुम्ही तीर्थयात्रेला जायला मोकळे. मॅडम, चाव्या घेता का? सारंग तिच्याकडे पाहून म्हणतो. मी चाव्या तुला दिल्या हे म्हणणार तर स्वातीची आई तिला म्हणते, जा बाई, चाव्या दे. ती गालातच हसते. स्वाती रूमकडे जाते तर सारंग तिच्या मागे जातो. सारंग, मी तुला चाव्या दिल्या माहिती आहे. बासुंदी गोड चविष्ट नव्हती, काहीतरी कमी होतं. काय बरं कमी असेल? त्यात साखर कमी पडली का? वेलचीपूड कमी पडली? सर्वच बरोबर होतं. बहुतेक तुला चव घेता येत नाही झालं असेल. बोलून तर दुकानात जा, नाहीतर खापर माझ्या डोक्यावर फोडशील. काय तर बायको आली म्हणून सारंग आता दुकानदारी बरोबर करत नाही, बायकोच्या मागे मागे राहतो. चाव्या तुझ्याजवळ आहेत असं म्हणून ती जाणार तर तिचा हात पकडून आपल्याकडे ओढतो आणि किस करतो. ती त्याला पाठीवर मुठीने हळूच मारते, पण तिला स्वतःला दूर व्हावंसं वाटत नव्हतं. आता बरोबर चव वाटते आहे. त्यांनी म्हटलं, काय कमी पडलं? सारंग, तू ना, असं म्हणून ती त्याला घट्ट मिठी मारते. रात्री साडी नेसायची मी सांगितलेली ती स्पेशल सरप्राईज असेल. मी निघते आता, मी निघतो आता. बाबा आल्यावर पडलेला चेहरा पाहून काय काय वाटणार? चौधरींच्या सोन्याच्या पिंजऱ्यात माझी मुलगी सुखी दिसत नाही आहे. सारंग चाव्या घेऊन बाहेर निघतो. स्वाती त्याला बाय म्हणते. सारंग गाडी घेऊन निघून जातो. स्वाती किचनमध्ये येते. आई, आजी, आजोबांना ताटं करायची का? अगं थोड्याच वेळात तुझे बाबा येणार आहेत ना, तोपर्यंत जेवणार नाही. आजोबा आजीला इतका वेळ उपाशी राहायला नको. स्वातीला सारंगने बरोबर आपल्याकडे वळवले होते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून स्वातीची आई म्हणजे सासूबाई मनातून खूप खुश होत्या. श्रेया आणि नीता तयारी करून किचनमध्ये येतात. मॉम, आम्ही जेवण करून निघतो आता, तुम्ही बसा. मी ताट करते. सर्व सामान घेतले. ओटी भरायच्या कार्यक्रमासाठी तुला एकटीला राहावं लागेल. आता एकटीच गावाला जाणार. अगं मुलांची परीक्षा चालू झाली आहे, नाहीतर दोन दिवस जास्त राहिले असते. जावयाचा फोन आला होता. कार्यक्रम आटोपून सकाळीच निघ. आई वहिनी आनंदात आहे. गावावरून आल्यावर लगेचच हिला तिला हनीमूनला जायचं आहे. हो माहिती आहे. ती एक दिवस आधी येणार आहे. ती सारंगला न्यायला पाठवते. आजी आजोबांना घेऊन स्वाती डायनिंग टेबलवर जाते. चालली घरी आजी म्हणताच श्रेया उठून तिला बिलगते. अन पहिल्यांदाच अगं पहिल्यांदाच सासरी चालली का? आजी आजोबा तुम्ही ना गावाला या ना गावाला. आता या वयात कुठ कुठचे काय? नाही, तू तिथे सुखात आहेस, आम्ही समाधानी आहोत. सासू सासऱ्यांची काळजी घे. आमची काळजी घ्यायला आता स्वाती आहे. आजी मला माहिती आहे, मी कधीच त्यांना अंतर देणार नाही. स्वाती आणि स्वातीची आई वाढत असतात म्हणजे सासूबाई. सारंग बोलणं आठवून ती गालातच हसत असते. बाबा न्यायला येणार आहेत असं तिच्या चेहऱ्यावर तेज पाहून निश्चित होऊन रमाबाई अंबाबाईला हात जोडून जेवण सुरू करतात. श्रेया आणि नीता जेवण करून आजी आजोबांच्या पाया पडत असतात. स्वाती त्यांना हळदी कुंकू लावते. सारंगचे बाबा मनोहर गाडीची चावी घेऊन येतात. श्रेया चल, ट्रेन वेळेवर आहे. बाबा म्हणून मी त्यांना बिलगून रडत असते. बाबांच्या घरून रडत नाही जायचं. नीता येत राहा. दोघी मैत्रिणी एकाच गावात आहात. मिळून राहायचं, एकमेकींना सांभाळून घ्या. काका तुम्ही काळजी करू नका. दोघी त्यांच्या पाया पडून बॅगा घेऊन गाडीत चढतात. श्रेया स्वातीला मिठी मारते. हनीमून एन्जॉय करशील आता. विचारणार नाही. लवकरच सरप्राईज दे म्हणजे समजणार असं तिच्या कानात म्हणते तशी तिला असते. चल बाय, भेटू लवकरच असं म्हणून श्रेया आणि नीता गाडीत बसतात. स्वाती तिला आपल्या रूममध्ये येते. बाबा यायला एक तास वेळ होता. घरात सर्व कामाला बाई होती. तिला वेळ कसा घालवायचा कळत नव्हतं. प्रश्न होता. ती कपाट उघडते. कपाट पूर्ण भरलेलं होतं. साडी, ड्रेस, जीन्स, टॉप सुद्धा होते. ते सुद्धा स्वातीच्या मापाचेच नीट हँगरमध्ये लावलेले. ती सर्व कपडे बेडवर काढते. सारंगने इतके ड्रेस कधी घेतले? आमचं लग्न जुळलं आणि दोन महिन्यात लग्न आटोपलं. श्रेयाला माझे ड्रेस होत नाहीत. प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज पेटीकोटपासून अरेंज करून होते. हे सर्व सारंगने कधी केलं असेल? हे सर्व माझ्यासाठीच आहे का? कोणाचे वापरलेले तर नाहीत ना? सारंगचं पहिल्यांदाच लग्न झालं आहे. कोणताच मुलगा लग्नाच्या आधीच बायकोसाठी इतकी खरेदी करून ठेवेल का? कपडे खूप महाग आहेत, पण सारंगची चॉईस खूप छान आहे. त्याला इतकं नॉलेज आहे. ती साडीवरचे ब्लाऊज पाहते आणि वेगवेगळ्या डिझाईन्सचे ब्लाऊज आहेत. सर्व प्रोफेशनल ब्युटीकमधून शिवले आहेत. मी गावात साधे ड्रेस घालायची. एखाद्या वेळेस साडी, पण कधी अशा डिझाईनचे ब्लाऊज घातले नाहीत. लग्नाचे सुद्धा कपडे खूप महाग आणि डिझाईनचे होते. सारंगने साडी काढून तिच्या हातात दिली होती. तीच साडी काढते. त्यावरचा ब्लाऊज हातात घेते. बापरे, सर्व ब्लाऊज स्लीवलेस आहेत. या ब्लाऊजला मागे दोन बोटांची पट्टी आहे.
कसे वाटणार रोज असे ब्लाऊज घालून घरात वावरायला? नाही नाही, मी ड्रेस आणि लेंगीच लावते. पण रात्री ही साडी नेसून तयार राहा म्हणालाय तो. काय करू? सारंगचं मन ठेवून तयार होते. तो परत माझ्यासोबत मस्करी केली तर मला सहन होणार नाही आता. ती साडी घेऊन रात्रीचा विचार करते. आजची रात्र ठरवणार सारंग आणि आपलं नातं कसं आहे ती. ती साडी अंगावर घेऊन गालातच हसत असते. स्वातीचे बाबा आणि सासरे बोलत बसलेले असतात. पण बापाची नजर मात्र आपल्या लेकीवर होती. लग्न होऊन सात दिवस झाले होते. या सात दिवसात माझी मुलगी किती सुंदर दिसत आहे. स्वातीचं लग्न जुळवताना मनात खूप विचार आले होते. श्रीमंत घरात मुलगी जात आहे, तिला तिथे योग्य मान देणार ना? आज स्वातीकडे पाहून मनातील भीती गेली. माझी मुलगी आनंदाने संसारात रमली. स्वातीचे बाबा विठ्ठलराव मनातच विचार करत असतात. विठ्ठलराव यांची शेती होती. पाच एकर शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह होता. स्वाती आणि अंकुर ही दोन मुले स्वातीसाठी आणि अंकुर तिच्यापेक्षाही सहा वर्षांनी लहान. स्वातीची आई अनिता ही सुद्धा शेतात जायची. पण त्यांनी कधीही स्वातीला शेतावर पाठवलं नाही. ती पाहायला सुंदर होती. उगाच दगदग करून तिचा गोरा वर्ण सावळा होईल असे तिच्या आईला वाटायचे. अंकुर जायचा सुट्टीच्या दिवशी शेतावर. त्यांच्या गावातच कॉलेज होते. तेही फक्त कला आणि वाणिज्य शाखेसाठी. म्हणून स्वातीने कला शाखेतून डिग्री डिग्री घेतली होती. कधीच तिने हट्ट करून आपल्या गरजा पूर्ण केल्या नव्हत्या. गावात कौलारू घर होतं. सभोवती सुंदर फुलझाडं होती. घरात आनंद, संपत्ती नव्हती पण सर्वजण सुख समाधानात राहत होते. आज स्वातीला इतक्या वैभवशाली घरात दिलं होतं तेव्हा त्यांनीसुद्धा विचार केला नसेल की आपली मुलगी इतक्या लवकर सर्वांचं मन जिंकणार. स्वाती डायनिंग टेबलवर ताट करत तयार करतच आणि सासूला म्हणते, आईबाबांना आवाज द्या, सर्व तयारी झाली आहे. स्वाती तांब्या भरून पाणी घेते आणि मनोहरच्या हातात देते. विठ्ठलराव हात धुवून घ्या म्हणतच माना मानाने त्यांच्या हातात तांब्या देते. मनोहर त्यांना घेऊन डायनिंग टेबल जवळ नेतात. स्वातीच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून तो मनोमनच सुखावतो. ताटाला नमस्कार करून ते सर्व जण जेवण करतात. बाबा, अंकुरला सोबत आणायचं होतं. स्वाती वाढता वाढता बाबाला म्हणते, त्यांची शाळा आहे, तसंही तू येणार आहेस म्हणून आईने नाही पाठवलं. बाबा, तो नीट अभ्यास करतो ना? त्याला आता शिकवणी लावून द्या. घरात मी नाही म्हणून मुलामध्ये खेळण्यात जास्त लक्ष जातं. त्याला एम पी एस सीकडे वळवायचं आहे. स्वप्न पाहिलंय तर पूर्ण करायचंय म्हणा. स्वाती बोलत असते तेव्हा तिची सासू तिच्याकडे कौतुकाने पाहते. अगं आता तू जाणार आहेस तर त्याला आठवण करून दे आणि रा रोज फोनवर बोलत जा. त्याला बरं वाटेल. आई, ते तर मी करणारच. त्यांचं स्वप्न पूर्ण होणार तर माझंही स्वप्न पूर्णच होणार. आई बाबा सुखात राहणार. होणार तुझी इच्छा पूर्ण. अंकुर हुशार आहे, सारंग म्हणत होता. सारंगचं नाव काढता स्वाती मात्र गालातच हसत असते.
मोहनराव सायंकाळी निघायचं म्हणत होते. बाबा, जावई उद्या सकाळी जा म्हणालेत. विठ्ठलराव आजच आलेत आणि सायंकाळी निघाले तर खूप दगदग होईल. सकाळीच निघा ना. सकाळ ठीक आहे.
सकाळी सातच्या बसने निघूया. स्वाती, बॅग भरून ठेव. किती दिवस मुक्काम करणार आहे सारंगला सांगशील. नंतर फिरायला जाणार आहोत असं सासू म्हणते तर स्वाती लाजूनच हो म्हणत असते. मनोहरराव आणि विठ्ठलरावांचं जेवण झाल्यावर दोघी सासू सुनाही जेवण करत असतात. स्वाती जेवण करून किचन आवरायला जाते. स्वाती, मी करते, तू बॅग भर तू. आई, मी तिथे ड्रेस घालणार. तुला जसं राहायचंय मनमोकळेपणाने राहा. आई, मला काही विचारायचं आहे तुम्हाला, विचारू का? कपाटात कोणाचे कपडे आहेत? तिने विचारलं. स्वातीची सासू हसायलाच लागते. तुला सांगितलं नाही त्याने? तो ना. आई, कोणाचे आहेत? अगं तुझेच. तुला पाहून आला आणि खरेदी सुरू केली. आम्हाला त्यामध्ये बोलता येत नाही. त्याला विचारलेलं आवडत नाही. तरी मी म्हटलं होतं स्वातीला येऊ दे, नंतर तिच्या मनाप्रमाणे खरेदी कर. पण त्याला आधीच कपाट भरून ठेवायचं होतं. पण माझं माप त्याला कसं माहिती? तो संकोच होऊन विचारते. माणसाची नजर असते, ती बरोबर ओळखतो तो. अगं आजकाल फोटो दाखवला तरी माप समजतं आणि सारंगला डिझाईनबद्दल खूपच नॉलेज आहे. आई, खूप डिझायनर कपडे आहेत. मला रोज ते ब्लाऊज घालून वावरायला. प्रश्नार्थक नजरेनेच ती विचारत असते. त्याला त्याची बायको अगदी मिस वर्ल्ड दिसली पाहिजे. यात आम्ही काहीच करू शकत नाही. स्वाती नवऱ्याला आवडते तर विचार कोणाचा करायचा नाही. तो म्हणतो आणि तुला आवडत असेल तर इथे तुला कोणीच काही म्हणणार नाही. तुम्ही आनंदात दिसाल यातच आम्ही समाधानी. आणि हो, गावाला जाताना सोबत दागिने घेऊन जा. चौधरींची सून म्हटल्यावर तशीच राहायला आता. जा, बॅग भरून आराम कर. काल झोप झाली नसेल. आई, सुनेची मस्करी करता का? सून म्हणजे माझ्यासाठी नवीन मैत्रीण आहे. तिला मी सुद्धा विचारणार फिरून आल्यावर ट्रिप कशी झाली. आई, मी येते. स्वाती लाजूनच निघते. स्वाती हसायला लागते. स्वाती, मी विठ्ठलरावांना दुकानात घेऊन जातोय. मनोहरराव स्वातीला किचनमध्ये जाऊन सांगतो. स्वाती रूममध्ये जाते. सारंगचा फोटो घेऊन पलंगावर पडते. छुपा रुस्तुम दिसतोय. कधी माप घेतलं? मला तर भनकसुद्धा लागली नाही. नजर घातकी वाटते. आता सांभाळून राहावं लागणार आहे या मिस वर्ल्डला. असं म्हणून ती त्याच्या फोटोवर बोट टेकवते. तुला साडीसुद्धा छान नेसवता येते. परत काय काय करता येतं. मला वाटलं फक्त बिझनेस सांभाळता येतो, पण तुला तर सर्वच नॉलेज आहे. मी जीन्स टॉप घालत नाही तरी घेऊन ठेवलंयस. मी नाही घातलं तर काय करशील? असं म्हणून ती हसते. उठून कपाट उघडते आणि बॅग काढून बेडवर ठेवते. तेवढ्यात मोबाईलची रिंगटोन वाजते. हॅलो डार्लिंग, बिझी आहेस का? ती इकडून तिकडे पाहते. तिच्या जवळ तिचा मोबाईल असतो. हॅलो डार्लिंग, बिझी आहेस का? पुन्हा आवाज येतो. ती इकडून तिकडून पाहते. बहुतेक बेडच्या खालून आवाज येतोय. ती बेडच्या खाली वाकते आणि तिथे एका फुलांच्या टोपलीत मोबाईल दिसतो. ती टोपली काढते, मोबाईल उचलते. सारंगने कधी घेतला? काल रात्रीचं गिफ्ट असेल. इतका महाग मोबाईल. सारंग कसा होणार माझा? असं म्हणून ती फोन उचलते. हॅलो डार्लिंग, बिझी आहेस का? सारंग विचारतो.
Sorry, wrong number असं म्हणून स्वाती हसते. झाली तयारी? बॅग भरत आहे. मी रात्रीच्या तयारीबद्दल बोलत आहे. तयारी कालच एकाच रात्री करतात. तू विसरलास. मी काय करू? मला आज तयारी पाहिजे. स्वतःच्या हाताने सजवलेला बेड, आपल्या हाताने पलंग सजवतात ते हे मला माहितीच नव्हतं. तुला खूप काही माहिती नाही. कच्चा लिंबू दिसतेस या खेळात. कच्चा लिंबू? मला चॅलेंज करू नकोस. स्वातीसुद्धा आता त्याच्या शैलीत त्याला बोलत असते. बघ हा मी, सारंग म्हणतो. बघू कोण जिंकतं तो. स्वाती हसून म्हणते, पण एक फोटो आहे. अगदी तसा बेड सजवतो आज. तोपर्यंत तुला पेशन्स ठेवता येईल ना? तू करणार का हे सर्व? माझ्या मिस वर्ल्डसाठी मी नाही तर कोण करणार? तुलासुद्धा तयार मीच करणार आणि आपल्या रंगात रंगवणार. अड आवडणार ना तुला? आता तू कुठे आहेस? शॉप शॉपमधून असा बोलतोयस. मी मालक आहे. माझ्यावर कोणाचे बंधन नाही, पण माझ्यावर आहे. ठेवते फोन, बॅग पॅक करत आहे. हो, आत्ताच नाराज करून चालणार नाही राणी सरकारला, नाही तर गावाला गेल्यावर येणार नाही. ओ, आता मला समजलं हा मस्का कशासाठी आहे तर. सारंग बाबू, बायको माहेरी गेल्यावर नवऱ्याची बदनामी होऊ नये म्हणून ना? सारंग चौधरींची बदनामी होणार ही मनात भीती आहे. तू काहीतरी माझ्यापासून लपवत आहेस ही शंका माझ्या मनात आली असेल, म्हणून तू आता मला स्वतःकडे वळवत आहेस, बरोबर ना राजा? तुला शंका असेल तर त्याचं समाधान करावंच लागेल ना? गावाला जायच्या आधी शंका दूर केलेली बरी माझ्या राणी सरकारची. तुझं झालं असेल तर ठेवते फोन, बाय. फक्त बाय म्हणत तो किस करतो. लव्ह you जान, आणि कॉल कट करतो. सारंग, सॉरी, मी तुझ्यावर शंका घेतली, पण तू सुद्धा खूपच मस्करी करतोस आणि मला कोणी माझी मस्करी केलेली नाही आवडत बघ. माझ्या भावनांशी कोणी खेळत असेल तर मला खूप भयंकर राग येतो. मी वाट पाहणार सारंग तुझ्या मिठीत येण्याची. नंतर आठ दहा दिवस मी बाबांकडेच राहणार आहे. ती मोबाईल बाजूला ठेवूनच बॅग भरायला लागते. स्वातीला सारंगचा फोन येतो. त्याच्या शब्दाने तिचं अंग अंग मोहरून जात असतं. ती परत एकदा सारंगच्या मिठीत बंदिस्त होण्याच्या विचाराने स्वतःला लाजवत असते. स्वाती मॅडम, बॅग भरायला घ्या, सकाळीच गावाला जायचं आहे ना? चौधरींच्या घरून पाय नाही निघणार पुन्हा तुमचा. एका दिवसात सारंगने चांगलीच जादू केली आहे तुझ्यावर, अशी म्हणतच ती गावाला न्यायचे कपडे सुटकेसमध्ये भरत असते. सर्व दागिने तिचे तिच्याजवळच असतात, पण ती फक्त आजींनी दिलेली मोहनमाळ आणि बांगड्या आपल्या जवळ ठेवते आणि बाकीचे दागिने कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवून देते. बाबा दुकानात गेले बहुतेक, ते रात्री सोबत येणार. मी आईला विचारून स्वयंपाकाची तयारी करते. ती हॉलमध्ये येते. तिला सारंग बाल्कनीत बसलेला दिसतो. तो सुद्धा झोपाळा आठवतो. तिची पावलं झोपाळ्याकडे वळतात. झोपाळ्यावर ती सारंग बसला आहे असं वाटत ती हळूच बसते. जणू त्याने तिला जवळ बसून दोन्ही हाताने तिला घट्ट पकडून झोके घेत आहे असं वाटत असतं. वाऱ्याच्या झुळुकीने तिचे केस चेहऱ्यावर येतात. आता तिला प्रत्येक क्षण कधी जातोय आणि सारंग घरी कधी येतोय असंच वाटत राहतं.
अरे मी स्वयंपाकाची तयारी करायची. ते विचारणं विचारणार होते. सारंग, तू मला काही गावाला जाऊ देणार नाही असं वाटतंय. तू राहा झोके घेत, मी जाते. असं स्वतःशीच बडबडत ती हॉलमध्ये येते. आजी आजोबा आराम करत असतात. आई काय करत असेल? ती सासूच्या रूमच्या दरवाजाजवळ उभी राहून विचारते, आई आराम करत आहात का? दरवाजा खुला आहे, ये आत. हळूच दर दरवाजा सरकवते आणि ती आतमध्ये जाते. वाव, काय सुंदर ठेवली आहे रूम आई तुम्ही. आणि हे पेंटिंग, हे ते लव क्रिस्टल छान दिसत आहे. हे ना श्रेयाने तुमच्या रूममध्ये लावण्यासाठी आणलं होतं, पण सारंगला भिंतीवर अशा पेंटिंग जास्त आवडत नाही आणि रात्री क्रिस्टल्स वाजलं की झोप मोड होते म्हणून लावू दिलं नाही. श्रेया नाराज होऊन या रूममध्ये लावून गेली. त्याला काय आवडत हे समजत नाही. स्वाती मनात म्हणते, काही बोललीस का? स्वयंपाकाची तयारी करू का? विचारायला आले होते. अगं मावशी येणार आहे, आल्यावर करशील मदत त्याला. आई घरात काहीच काम नाही का? खूपच बोर होतंय मला. सध्या तरी नाही. एक काम करू शकतेस. कोणतं आहे? सारंगला आठवत राहा. आई म्हणून स्वातीला असते. सायंकाळी आजीसोबत दिवेवात लावशील. दिवेवात लावताना कपडे चेंज करशील. आजीला देवघरात मनाने आणि शरीराने पवित्र पाहिजे. मला कळतंय आई, तुम्हाला काय म्हणायचं आहे. आजी आजोबा या घराचा मजबूत पाया आहेत. त्यांना मनाला त्रास होणार नाही याची जबाबदारी आपल्यावरच आहे. तुला कोणताही त्रास असेल मैत्रीण म्हणून माझ्यासोबत बोल. आई, मी खरंच खूप भाग्यवान समजते स्वतःला. अंबाबाईने मला या घरात पाठविलं, सारंगच्या आयुष्यात पाठविलं. बॅग भरलीस का? हो आई, झाली पॅकिंग. जाताना फराळ आणि अंकुरसाठी ड्रेस घेऊन जाशील. सारंग येताना घेऊन येणार आहे. माहेरी जाताना इथून खाली हाताने कधीच जायचं नसतं, असं म्हणत स्वाती तिला एक पॅकेट देत असते. हे ठेव, गावाला गेल्यावर मनसोक्त राहायचं. आईला तिची मुलगी हसताना दिसली पाहिजे. आई, मला याची काहीच गरज नाही आहे. मला माहिती आहे सारंग तुला कार्ड देणार, पण तुला वाटलं तर खर्च कर, नाहीतर सेविंग करून ठेव. चहा करते, स्वाती म्हणत असते आणि सकाळचा चहा मस्त झाला होता. हो करते. आजी आजोबा येणार आता बाहेर, ते चहा घेतील. स्वाती किचनमध्ये चहा करायला निघून जाते. तिला सारंगने केलेली मस्करी आठवते आणि स्वतःच लाजते. चहा करून ती हॉलमध्ये ट्रे घेऊन येते. आजी आजोबा स्वाती बसलेली असते, त्यांच्याबरोबर ती चहा घेते. सायंकाळी ती फ्रेश होऊन ड्रेस चेंज करत असते. देवघरात जाऊन दिवे वात करते आणि तुळशीजवळ निरंजन ठेवते. मावशी स्वयंपाकाला येत स्वाती तिला मदत करते. स्वाती काम करताना कितीतरी वेळा घड्याळावरच नजर टाकत असते. रात्री नऊ वाजताच गाडीचा आवाज येतो आणि ती लगबगीनेच हॉलमध्ये येते. तिचे बाबा आणि सासरे येतात. ती गालातच हसते. मला वाटलं सारंग आला, हा अजून कसा आला नाही. सारंग बहुतेक रोज शॉप बंद करूनच येत असेल. सारंग एक तासाने घरी येतो. त्याच्या हातात एक बॅग असते. ती सरळ तो रूममध्ये नेऊन ठेवतो. स्वाती किचनमध्ये काम करत असते. स्वाती ताट वाढायला घे, सारंग आला आहे, स्वातीची आई म्हणत असते. सारंगची आई म्हणत असते. हो आई, ती म्हणते. आई मला माहीतच नाही. ती नाराज होऊन ताट वाढायला घेते. सारंग फ्रेश होऊन हॉलमध्ये येतो. सोफ्यावर बसतो. मामाजी उद्या गाडी घेऊन जा, मी तसे ड्रायव्हरला सांगितलेले आहे.
जावई बापू, आम्ही बसने जातो, कशाला उगाचच गाडी वगैरे. स्वाती गर्दीत प्रवास करणार? घरी सोय असताना बसने जाणं योग्य वाटत नाही. जशी तुमची इच्छा, तरीही सकाळीच निघणार. शेतीवर कोणीच नाहीये, कामं भरपूर पडलीत. हो चालेल ना. आजोबा स्वातीच्या बाबाला म्हणतात चला जेवायला आणि डायनिंग टेबलकडे नेतात. स्वाती सर्वांना वाढत असते, पण सारंग तिच्याकडे लक्ष न देता साऱ्या सासऱ्यांसोबत बाबांसोबत बोलत जेवण करत असतो. हा माझ्याकडे पाहून काहीच रिॲक्ट होत नाही. मला वाटलं याचा मूड सकाळचा सारखाच असेल, पण चेहऱ्यावर बारा वाजलेले दिसत आहेत. हा कोणत्या विचारात आहे? याच्या मनात नेमकं काय चाललंय? स्वातीच्या मनामध्ये सर्व काही विचार हे सुरूच असतात. तिला कळत नाही हे सर्व काही काय आहे म्हणून. सारंग जेवून हात धुतो आणि सासऱ्याला म्हणतो, मामाजी मी थोडा थकलो आहे, आराम करायला जाऊ का? जावई बापू जा तुम्ही, दुपारपासून दुकानात गर्दी होती, तुमची दगदग झाली असेल. तो सर्वांना गुड नाईट म्हणतो आणि रूमकडे जातो. सारंगचे बाबा स्वातीच्या बाबांना गेस्ट रूममध्ये घेऊन जातात. स्वाती सासू आणि आजी बरोबर जेवण करायला बसते, पण विचार सारंगचेच असतात. आता हा थकून आहे म्हणजे काय समजायचं? ती जेवते आणि सासूबरोबरच किचन आवरते. स्वाती जा आराम कर, सकाळीच गावाला जायचं आहे. आजी आणि सासू सासूला गुड नाईट म्हणते आणि आपल्या दर रूमच्या दरवाजाकडे जाते, तर रूम आतून बंद असते. ती दरवाजावर वाजवते, पण सारंग दरवाजा उघडत नाही. हा दरवाजा लावून झोपला. इतका मूर्ख आहे की बायको बाहेर आहे याचं भानच नाही याला. ती कॉल करते पण सारंग कॉलही उचलत नाही. आता मी काय करू मला कळत नाही. इथे किती वेळ उभी राहू मी अशीच? याला जागच आली नाही तर मी रात्रभर रूमच्या बाहेर. आजी आईला सांगू का मी दरवाजा सारंगने दरवाजा उघडत नाही म्हणून? बाबांना काय वाटणार? नको. ती सारंग सारंग असं म्हणत ती दरवाजावरच थापा टाकते. आता स्वातीला रडू येतं. अरे दरवाजा उघड, मी दरवाजावरच उभी आहे ना, तुला कळत कसं नाही? स्वाती कोणाच्या लक्षात यावू येऊ नये म्हणून बाहेरची लाईटसुद्धा बंद करत असते. मी पंधरा मिनिटांपासून याला आवाज देते, हा कुंभकर्ण आहे का कोण आहे? झोप लागली तर उठत पण नाही आहे हा, काय बोलायचं? स्वाती तिथेच डोक्यावर हात देऊन भिंतीला टेकूनच बसते. सारंग झोपला असेल तर स्वाती दरवाजाच्या बाहेर राहणार का? काय वाटतं प्रेक्षकांनो तुम्हाला? कथेच्या पुढील भागामध्ये हे आपण पाहणारच आहोत, पण त्याकरिता तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पुढील भाग एन्जॉय करण्यासाठी भेटूयात.